आपण पाहत आहोत इंडिया न्यूज R7, भारताचा आवाज.
दिव्यांगांच्या उत्थानासाठी गांभीर्याने घेण्याची आज आवश्यकता. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार साहेब. मूर्तिजापूर येथे जागतिक दिव्यांग दिन गट साधन केंद्र पंचायत समिती मूर्तिजापूर आणि स्माईल चाइल्ड चॅरिटी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय जागतिक दिव्यांग दिन आणि समता सप्ताह साजरा करण्यात आलाय. सदर कार्यक्रम भारतीय ज्ञानपीठ सभागृहामध्ये पार पडला. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार साहेब, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव साहेब तथा श्रीमती हिमा जोशी, सिनियर लिओलॉजिक्स अमरावती यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करून रीतसर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. दिलीप सरदार केंद्र प्रमुख, संतोष पाठक सचिव, भारतीय ज्ञानपीठ महाविद्यालय, नीता इंगळे मुख्याध्यापिका, भारतीय ज्ञानपीठ महाविद्यालय, सौ रुपाली केतन तिडके, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती गरिमा खंडेलवाल, अध्यक्ष स्माईल चॅरिटी संस्था, विलास वानखडे, अध्यक्ष नेहरू युवा बहुउद्देशीय क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कोकणवाडी, चंदन अग्रवाल सामाजिक कार्यकर्ते तथा स्माईल चॅरिटीच्या गिरिमा खंडेलवाल, जया वर्मा, भूमी गणनानी, मयुरी सारडा, ममता वर्मा, धनश्री वर्मा, प्रगती अग्रवाल, गुंजन अग्रवाल इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. तालुक्यातील दिव्यांगांना स्माईल चॅरिटीच्या वतीने स्वेटर, कपडे, ब्लँकेट, पाणी बॉटल, शैक्षणिक साहित्य असं उपयोगी साहित्याचं वाटप तथा सर्वांकरिता अल्पोपहाराची सोय त्यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी आपल्या अध्यक्ष भाषणामध्ये अपार साहेब म्हणाले की दिव्यांगांच्या उत्थानासाठी समाजाने गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी प्रत्येक समाज घटकाने आपली जबाबदारी पार पाडण्याची आवश्यकता आहे, असं मत व्यक्त केलं. तर शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्री अजित जाधव साहेबांनी आपलं मत व्यक्त करताना म्हटले की दिव्यांग विद्यार्थी हा सामान्य विद्यार्थ्यांबरोबर शिकून सक्षम बनतो. त्याला गरज आहे फक्त अशा स्माईल चॅरिटीमधील फटकातील महत्त्वाच्या व्यक्तींची की ते दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता असं कार्य करणाऱ्यांची अशा सामाजिक उपक्रमाकरिता मोठ्या मनाने पुढे यावे, असं भावनिक उद्गार त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी सर्व मान्यवरांनी पण आपले विचार व्यक्त केले. दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थिनींनी नृत्य, गीते, वक्तृत्व असे विविध कलाविष्कार सादर करून उपस्थित मान्यवरांनी भरभरून कौतुक आणि शुभेच्छा दिल्या. अशा विविध उपक्रमाची सांगता करत जागतिक दिव्यांग दिन सप्ताहाची सांगता करण्यात आली आहे. तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेश बोदले, माध्यमिक युनिट विशेष शिक्षक यांनी केलेल्या कार्यक्रमाला गटसाधन केंद्राचे चेतना मोटू, निखिल दिंडोकार, लक्ष्मण बोंद्रे, सचिन सुदामे, प्रमोद वानखडे, सचिन बनसोड, नितीन गुल्हाने, रवी पाटील यांनी परिश्रम घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार अनिता इंगळे, विशेष तज्ज्ञ यांनी केले. इंडिया न्यूज 7, उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.